मानसिक स्वास्थ्याबद्दल कोणीच बोलायला मागत नाही. आपल्या आई वडिलांनाच ते माहीत नसतं, त्याच्यामुळे आपल्या शिक्षकांना माहीत नसतं बरेचदा, त्याच्यामुळे आपल्याला माहीत असण्याची शक्यताही थोडी कमीच असते. आणि त्यामुळे तुषारच्या जाण्याने आम्हाला म्हणजे आज बरेच कलाकार इथे समोर उपस्थित आहेत, त्यांना एक फार मोठा धक्का तर बसलाच, दुःखद धक्का बसला, पण एक जाग आल्यासारखं झालं की आपण मानसिक स्वास्थ्याला प्राधान्य दिलं पाहिजे. कारण तुषार जाता जाता आम्हाला अलर्ट करून गेला.
दिग्दर्शक म्हणून पाचारण करण्यात आलं अद्वैत दादरकरला. या एकांकिकेचं नाव होतं पैसा वसूल. या एकांकिकेने रुपारेल नाट्य विभागाची विजयाची परंपरा पुनश्च सुरू करून नवा इतिहास रचला. एका एकांकिकेतील अभिनयाच्या जोरावर सोशल मीडिया नसतानाही महाराष्ट्राच्या गावागावात फॅन बेस निर्माण केलेला पैसा वसूल मधील नामदेव म्हणजेच रुपारेलच्या नव्या पिढीचा पहिला सुपरस्टार तुषार घाडीगांवकर. विनोदाचं युनिक टायमिंग, लक्षवेधी चेहरेपट्टी, शार्प एक्सप्रेशन्स
ये तिकीट है क्या?
आणि रसिकांना प्रेमात पाडून घेणारं गोंडस हसू याच्या जोरावर अल्पावधीतच तुषार रसिकांसोबतच अनेक लेखक दिग्दर्शकांचा फेवरेट ऍक्टर बनला.
लाटांना अगदी अलवार झेलते, समाधानी आहे तुझ्यात मी, कसलीच नाही मला कमी. सुनामी असो वा चक्रीवादळ, रोखून ठेवते मी माझा तट. एकत्र असता कसली भीती, नाळ जोडते आपली माती.
या अवलियाचं स्थान आपल्या हृदयात आणि कलाक्षेत्रात अढळ राहील अशी आशा आहे.
काय मोकाशींची जी अद्भुत अशी प्रतिभा आहे ते आपल्याला सु-, ते शब्दात मांडत नाहीत थेट तशा प्रकारे, पण आपल्याला ते अशा प्रकारे सुचवतात की काहीही दुःखातून बाहेर येण्यासाठी तुम्ही काहीतरी निर्माण करावं लागतं. दुःखातून बाहेर येण्यासाठी काहीतरी सृजनशील निर्मिती केली तर ते कॉम्पन्सेट होतं, हिलिंग व्हायला लागतं आपल्याला. काही काळ तर जाणारच, त्याला काही इलाजच नाही. दुःखाचे घाव असे पटकन बरे होत नाहीत. म्हणजे जरी आपल्याकडे, अ, अ, काय म्हणतात बारावा चौदावा असून त्या दिवशी नंतर आपल्याला गोड खायला सांगतात की आता त्यातनं बाहेर ये आणि पुढे जा, असा तो संकेत आहे. ते रिच्युअल त्याच्यासाठीच आहे की आपल्याला हे जाणीव द्यायला की आता ह्याच्यातनं बाहेर येऊन पुढं कार्य करायचंय.
पण आपण ह्या गडबडीत विसरतो की रॉबिन विलियम्स नावाच्या माणसाने पण आत्महत्या केली. तो तर म्हणजे ते अनेक चित्रपट त्याचे आणि विनोदी भूमिकांसाठी तो प्रसिद्ध होता. पण वरकरणी आपण जरी विनोदी भूमिका करत असलो किंवा अभिनयच आहे एका प्रकारचा, तरी आपल्या आंतरिक विश्वामध्ये काय चाललेलं असतं याच्याशी नाळ मात्र अनेकदा जुडलेली असते असं नाही. आणि ती जुळवून घेण्यासाठी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की ऍक्च्युअली अनारोग्य होतं म्हणजे हेल्थपासून आपण लांब जातो तेव्हा होतं काय. स्ट्रेस घेतला की शरीरामध्ये कुठे ना कुठे रिफ्लेक्ट होतोच, तो होणारच. आणि आज नाही झाला एक दोन म्हणजे महिन्यामध्ये होणार. ह्याचं कारण तुम्हाला नॉर्मल्सीला येता येत नाही आणि ह्याचं कारण आपल्या ब्रेनची रचना आहे. त्यामुळे त्याचा पण अभ्यास तुमच्या ह्याच्यात तुम्हाला करायला अभ्यासक्रमात असेल तुमच्या, पण जर नसेल तर आउट ऑफ the way जाऊन ब्रेनचं स्ट्रक्चर समजून घ्या. आपला मेंदू हा सर सरपटणाऱ्या प्राण्यापासून, रेप्टिलियन ब्रेन पासनं इव्हॉल्व्ह होत आपला आत्ता जो झालाय, आपला जे मेंदू जो झालाय ते सगळ्यात इव्हॉल्ड म्हणतात. हा फ्रंटल कॉर्टेक्स जो आहे, प्री फ्रंटल कॉर्टेक्स इथला, हा सगळ्यात जास्त विचार करतो आणि हा इथला भाग जो आहे तो स्वतःकडे पाहू शकण्याची क्षमता एकट्या माणसाला आहे. इंटेलिजन्स जे म्हणतात ना ते आहे, तो स्वतःकडे बघू शकतो आपण, बाकी प्राणी स्वतःकडे बघू शकत नाहीत. मी मगाशी सांगितलं ना वीस सेकंदाची मिठी, त्याचा मुलांनी कृपया कुठल्याही स्ट्रेंजर्सना मिठी मारण्यासाठी गैरफायदा करून घेऊ नये. काही नाही, ताई स्ट्रेस कमी करते तुझा, खूप स्ट्रेस वाढू शकतो, त्यामुळे ताईचा आणि तुमचा.
ज्या पद्धतीने बरं वाटत असेल त्याने ती गोष्ट केली तर काही हरकत नाही. कोणाला जर कशामध्ये तरी बिलीफ असेल, सरांनी ते एक्झाम्पल सांगितलं ना, माइंड आधीच डिसाईड करतं, तसं मला कोणावर तरी ट्रस्ट आहे, ओके, मग तो व्यक्ती असेल किंवा देव असेल किंवा त्याचा त्याचा प्रश्न आहे, काही हरकत नाही आहे सर त्याच्यात. पण विज्ञानाला सोडायचं नाही. जर काही त्रास होत असेल, मी आजार म्हणणार नाही, पण काही वेगळं वाटत असेल तर फक्त त्याच गोष्टींवर अवलंबून राहू नका, मदत घ्या, पण सायंटिफिक अँगलनेच मदत घ्या.
श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. तुमच्या मनाला जी गोष्ट बळ देते, बढावा देते की चांगल्या गोष्टीसाठी तुमच्या मनाला प्रवृत्त करते, अशी ती जर गोष्ट आहे तर नक्कीच त्याचा स्वीकार करावा. फक्त ती श्रद्धा असावी, अंधश्रद्धा ती सीमा पलीकडे जाऊ नये.
श्रद्धा आणि अंधश्रद्धामध्ये जी थिन लाईन आहे ती आपण क्रॉस करता कामा नये असं मला वाटतं.
हे त्यावेळी नाही सुचत, घरी आल्यावर अरे असं बोलायला हवं होतं ना, तर ते जर्नलिंग करायचं. Journaling is a very good हे, म्हणजे जर्नलिंग केलं की आपले विचार दिसत राहतात, अच्छा माझं असं होतंय, आणि त्यात काही फसवे पण असतात ते ओळखायला यायला लागतात.
पुरुषांचा प्रॉब्लेम असा असतो स्ट्रेसच्या विषयी की ते शब्दात मांडता येत नाही, व्यक्त होता येत नाही. पुरुष संतापतो, हं, रागाव रागावतात, मारामाऱ्या करतात, नाहीतर जाऊन बसतात. हे दोनच मार्ग उपलब्ध आहेत.
सर, तुम्ही म्हणता तसं, कारण पुरुषांमध्येही हार्ट अटॅकचं प्रमाण जास्त आहे, कारण मेंटल स्ट्रेस पुरुषांमध्ये जास्त येतो, कारण ते वेंट आउट होत नाही. आपल्याकडे आपल्या समाजामध्ये अशी एक धारणा आहे की पुरुषांनी रडायचं नाही किंवा पुरुषांनी व्यक्त व्हायचं नाही असं.
स्वतःच्या आजारावरती म्हटलं की त्यांना अगोदरपासून ही भीती असते की ते खूप महाग आहेत सगळे. तर याच्यावरती काही ऑप्शन आहेत का? किंवा जर असतील स्वस्त तर ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाही, तर त्याच्याबद्दल सांगितलं तर बरं.
मला वाटतं डॉक्टरच बोलू शकतील यावर. आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. तत्पूर्वी एक सांगावं असं वाटतं की सोशल सर्व्हिस लीगचं स्वतःचं काउन्सिलिंग सेंटर आहे. बाहेरच्यांसाठी ते कन्सेशनल रेट्समध्ये आहे, पण आपल्यासाठी सर विद्यार्थ्यांसाठी ते फ्री आहे आणि आपल्यासाठी सुद्धा ते कन्सेशनल रेट्समध्ये अवेलेबल करून देते ही संस्था.
Shaping Futures, a visionary social service league initiative. In the heart of Mumbai, where dreams flourish and compassion thrives, stands an institution whose legacy spans an awe-inspiring one hundred twelve years. Step into the world of the Social Service League Mumbai, where know, love, serve is not just a saying, but a triple commitment to our society.